मुंबईतच शिक्षण आणि इथेच सरकारी नोकरी, त्यामुळे माझं आतापर्यंतचं आयुष्य मुंबईत आणि तेही पश्चिम उपनगरात गेलं. वयाच्या 58व्या वर्षी मला अंटार्क्टिकाला जाण्याची संधी मिळाली आणि माझं आयुष्यच बदलून गेलं. वर्तमानपत्रात एक जाहिरात वाचली, अंटार्क्टिकाला जाणाऱ्या इंडियन सायंटिफिक एक्सपिडिशनसाठी डॉक्टरची आवश्यकता आहे. फोन केला आणि पहिला प्रश्न विचारला का मी 58 वर्षाची आहे, मी इंटरव्ह्यूला येऊ शकते का? कारण इंटरव्ह्यू होते दिल्लीला पृथ्वी भवनमध्ये. इंटरव्ह्यूत शॉर्टलिस्ट झाले. अंटार्क्टिकाला जाणाऱ्या प्रत्येक एक्सपिडिशन मेंबरला अतिशय स्ट्रिक्ट सायकोलॉजिकल आणि फिजिकल इव्हॅल्युएशनला सामोरं जायला लागतं. All India Institute of Medical सायन्सेसमध्ये माझ्या सगळ्या चाचण्या पार पडल्या आणि माझा टीममध्ये समावेश झालासुद्धा. आपल्या सगळ्यांना माहीत आहे की अंटार्क्टिका हा आकारमानाने 5व्या क्रमांकाचा खंड आपल्या पृथ्वीच्या तळाशी आहे. अंटार्क्टिका हे नाव ग्रीक शब्दावरून आलं आहे. अँटी म्हणजे विरुद्ध आणि आर्कटाईक म्हणजे ग्रेट बेअर, सप्तर्षी. सप्तर्षी जे आपल्याला उत्तर गोलार्धातून दिसतात ते अंटार्क्टिकातून दिसत नाहीत. आर्क्टिकच्या विरुद्ध असं हे अंटार्क्टिक. 15 कोटी वर्षांपूर्वी Bharat, Australia, Antarctica, South America आणि आफ्रिका हे सगळे खंड एकमेकांना जोडलेले होते आणि त्या भूभागाचं नाव होतं गोंडवन. गोंडवन कारण आपल्या मध्य प्रदेशात गोंडवनात जे जीवाश्म सापडलेत ते अंटार्क्टिकात मिळालेल्या जीवाश्मांशी मिळते जुळते आहेत. कालांतराने सगळे खंड दूर जाऊ लागले एकमेकांपासून, कॉन्टिनेंटल ड्रिफ्ट. अंटार्क्टिका हा खंड चहूबाजूनी दक्षिण महासागराने वेढला गेला. हा दक्षिण महासागर हिवाळ्यात गोठतो आणि हा खंड त्याच्या आकारमानाच्या दुप्पट होतो. पल्सटाईल कॉन्टिनेंट किंवा ह्याला बदलता महाद्वीप असंही म्हणतात. आणि मार्च ते ऑक्टोबर ह्या हिवाळ्याच्या 8 महिन्यात या खंडाचा उर्वरित जगाशी संपर्क तुटतो. विमानं किंवा जहाजं इथे येऊ जाऊ शकत नाहीत. म्हणजेच अंटार्क्टिकात हिवाळ्यात जाऊन राहणं म्हणजे थेट अंतराळातच जाऊन राहणं. 2 कोटी वर्षांपूर्वी वेगळा झालेला हा खंड 19व्या शतकापर्यंत माणूस तिथे पोहोचूच शकला नाही. आईस ब्रेकर शिप्स नव्हते आणि विमानं पण नव्हती. याचा परिणाम असा झाला की आपल्या पृथ्वीवरचा हा असा एकमेव भूभाग आहे का जिकडे मानवाला निसर्गात हस्तक्षेप करण्याची संधीच मिळाली नाही. मानवाशिवाय आपली सुंदर पृथ्वी आज कशी असती ते म्हणजे अंटार्क्टिका. अतिशय उंच, सगळ्यात थंड, कोरडा आणि ह्या खंडावर ताशी 200 ते 300 किलोमीटर वेगाने वारे वाहतात. इकडचं उन्हाळ्याचं तापमान असतं -5 to -10 degree Celsius. आपल्या पृथ्वीवरचं सगळ्यात कमी तापमान इकडे नोंदलं गेलं आहे -89.2 degree Celsius, Vostok नावाच्या रशियन स्टेशनमध्ये. ह्या खंडाचा 98% भूभाग हा बर्फाच्छादित आहे. आपल्या पृथ्वीचं 75% गोडं पाणी इकडच्या बर्फात दडलेलं आहे. खंडाचा शोध लागला आणि 1959 साली एक आंतरराष्ट्रीय करार झाला. सर्वानुमते असं ठरलं की ह्या खंडाची जपणूक करायची, शास्त्रीय संशोधन आणि शांततेसाठी ह्याचा वापर करायचा. मानवी वस्ती, पर्यटन, खाणकाम, आर्मी यांना इकडे परवानगी नाही. इकडे 2 ते 3 महिने मिडनाईट सन असतो, म्हणजे मध्यरात्रीसुद्धा सूर्य दिसतो. तितकीच मोठी असते पोलर नाईट, ध्रुवीय रात्र, का जिकडे सूर्य उगवतच नाही. गमतीची गोष्ट म्हणजे चंद्र, सूर्य, ग्रह, तारे हे क्षितिजाला समांतर जातात. सूर्य पूर्वेला उगवतो असं नाही आणि पश्चिमेला मावळतो असंही नाही. मी अंटार्क्टिकात जेव्हा पोचले जानेवारी महिन्यात, तेव्हा मिडनाईट सन होता. पहिला सूर्यास्त मी बघितला तो 27 जानेवारीला, तो देखील दक्षिणेला. तेजस्वी सूर्यबिंब क्षितिजाच्या खाली गेलं आणि सुमारे 20 मिनिटांनी पुन्हा सूर्योदय झाला. दिवसाची लांबी कमी कमी होत गेली आणि मी शेवटचा सूर्यास्त बघितला. इकडचा प्रत्येक सूर्योदय आणि सूर्यास्त आगळा वेगळा, स्वर्गीय रंगांची जणू सगळीकडे उधळण होते. विश्वाच्या निर्माणकर्त्याच्या अस्तित्वाची जाणीव मला तिकडे क्षणोक्षणी व्हायची. मीच जणू त्या अनुभूतीचा एक भाग बनून गेले होते. मला पंचमहाभूतांचा साक्षात्कार व्हायचा इकडे. शेवटचा सूर्यास्त मी बघितला तो होता 19 मेला आणि तो देखील उत्तरेला. त्यानंतर मात्र एका लांब मोठ्या ध्रुवीय रात्रीचा आरंभ झाला. आता आम्हाला सूर्योदयाची काही महिने वाट बघायला लागणार होती. अंटार्क्टिकामध्ये मला झालेल्या दिव्यत्वाची प्रचिती.
अरोरा ऑस्ट्रॅलिस किंवा सदर्न लाईट्स, ध्रुवीय प्रकाश, तेजपुंज, दैदिप्यमान असे हे हिरवे, निळे आणि केशरी रंगाचे प्रकाश झोत आकाशात फेर धरून नृत्य करायचे, जणू काही स्वर्गातून पृथ्वीवर अवतरणारे पडदेच. हा खूप सुंदरसा सूर्योदय आहे का? नाही, हा आहे अंटार्क्टिकातून दिसणारा चंद्र. तिकडचा चंद्र आपल्या इकडच्या सूर्याच्या आकाराएवढा दिसतो. मी जेव्हा अंटार्क्टिकात गेले तेव्हा मिडनाईट सन होता. पौर्णिमा आली, 2 दिवसपर्यंत मी चंद्राला सूर्य समजत होते. पौर्णिमेची रात्र आली, रुपेरी रंगाची सगळीकडे उधळण झाली आणि बर्फाच्छादित भूमी जणू काही लखलखीत परावर्तित होऊन रुपेरी दिसायला लागली. रमजान ईद आली. अंटार्क्टिकामध्ये रमजान ईदचा चंद्र, आपण सगळ्यांनी किती वर्णन ऐकलं ना, ईद का चांद. हा आहे अंटार्क्टिकातून दिसणारा रमजान ईदचा चंद्र. ही चंद्राची कोर बघा तुम्ही, आपल्या इकडे अशी आडवी दिसते ना, अंटार्क्टिकातून चक्क उभी दिसते. अंटार्क्टिकातून मला दिसलेली ही आकाशगंगा. प्रत्येक तारा म्हणजे चमचमणारा जणू हिराच. अंटार्क्टिकातून मला दिसलेलं निसर्गाचं एक रौद्र स्वरूप बघा. मी आमच्या मैत्री केंद्राचा दरवाजा उघडते, कुठच्या जगात हा दरवाजा उघडतोय. बाहेर अंधार आहे, पोलर नाईट आहे, हा आमच्या केंद्राचा लाईट आहे. ब्लिझार्ड्स किंवा हिमवादळं कित्येक आठवडे चालतात. डोळ्यासमोर जणू काही बर्फाचा पांढरा पडदाच येतो. अंटार्क्टिकातून मला दिसलेला निसर्गाचा एक नितांत सुंदर आविष्कार, नैसर्गिक बर्फाच्या गुहा, नाजूक नक्षीदार स्फटिकांनी सजलेल्या भिंती, चमचमणारी लटकती झुमरं, इतक्या विस्तीर्ण की आम्ही कित्येक मेंबर्स आतमधून चालू शकत होतो. त्यांचं तोंड इतकं छोटं की 10 ते 12 फूट सरपटत आपण आत जायला लागत होतं. तुम्हाला वाटेल असा खडतर खंड, इथे प्राणी वनस्पती जीव काही आहे की नाही? निसर्गाचा चमत्कार तर बघा. उन्हाळ्याचं आगमन होताच जणू जादूची कांडी फिरते. बर्फ वितळायला लागतं, शेवाळं, लायकन, मॉस डोकावायला लागतात, पेंग्विनची लगबग सुरू होते, अंडी पिल्लं असं पेंग्विनचं जीवनचक्र बहरतं. आणि अंटार्क्टिकात उन्हाळ्याच्या आगमनाची वर्दी देणारा असतो तो हा साऊथ पोलर स्कुआ. हा लहान गरुडासारखा पक्षी अंटार्क्टिकात येतो. मी गोव्याहून पोचले केपटाऊनला. 2001 नंतर इंडियन सायंटिफिक एक्सपिडिशनचं केपटाऊन हे लॉन्चिंग पॅड आहे.
ALCI, Antarctic Logistic Centre International, हे 72 सीटर रशियन कार्गो फ्लाईट केपटाऊनहून अंटार्क्टिकाला ये जा करतं नोव्हेंबर ते फेब्रुवारी या 4 महिन्यांमध्ये, ते सुद्धा हवामान ठीक असेल तरच. केपटाऊनच्या सिमेंट कॉन्क्रीटच्या रनवेवरनं निघालेलं आमचं विमान तिकडे अंटार्क्टिकामध्ये 2 ते 3 किलोमीटर सपाट केलेल्या बर्फाच्या धावपट्टीवर अलगद उतरतं. मला सांगण्यात आलं आम्ही जेव्हा विमानात बसलो की आमचं ॲडव्हेंचर आता सुरूच झालं आहे म्हणून. 2016 हे साल अंटार्क्टिकातलं अतिशय उष्ण होतं. सगळीकडे बर्फ वितळायला लागलं होतं. मैत्रीलगत जी नोवो धावपट्टी होती ती धावपट्टीच वितळायला लागली होती. आमचं विमान डायव्हर्ट केलं अधिक दक्षिणेकडे असलेल्या नॉर्वेजियन एअरस्ट्रीप ट्रोलवर. तिकडे आम्ही उतरलो आणि 18 सीटर लहान विमानात बसून नोवो एअरबेसला आलो. तिकडे माझ्या मैत्री केंद्रातले सहकारी मला पिस्टन बुलीमध्ये बसून घ्यायला आले होते. पिस्टन बुली हे वाहन अंटार्क्टिकात प्रवासासाठी उन्हाळ्यात फक्त वापरतात. ह्याची चाकं रणगाड्याची चाकं असतात ना तशी असतात आणि 10 ते 12 किलोमीटर ताशी त्यांचा स्पीड असतो. आम्ही मैत्रीकडे निघालो. मैत्रीजवळ आल्याची खूण म्हणजे दूरवरून दिसणारी एक लहानशी टेकडी. टेकडी कसली? तो तर काळाभोर कातळ. भारतीयांनी त्याचं नाव ठेवलं आहे शिवलिंग. स्वर्गच आहे ना हा. पुढे गेल्यावर मला दिसलं ते हे इंडियन रिसर्च स्टेशन मैत्री. तिरंगा बघून माझं मन अभिमानाने भरून आलं. DRDO, Defence Research Development Organisation, यांनी 1988 साली बांधलेलं हे केंद्र आजसुद्धा अतिशय उत्तम प्रकारे काम करत आहे. मैत्री केंद्राच्या समोरच मला दिसल्या निळसर रंगाच्या समर हट्स. हिवाळ्यामध्ये तिकडे समर सायंटिस्ट येतात. मैत्रीमध्ये, अंटार्क्टिकामध्ये 1000पेक्षा सुद्धा कमी माणसं हिवाळ्यात राहतात. खंड किती आहे? भारताच्या 5 पट. आणि उन्हाळ्यामध्ये साधारण 4,500 माणसं इथे पोचतात फील्ड वर्क करायला. मैत्रीलगत एक जलाशय आहे, प्रियदर्शनी लेक. तिकडनं पाणी पुरवठा होतो. वाटेत मला थोडे कंटेनर्स दिसले. मला सांगण्यात आलं की इकडे अन्नधान्याचे पदार्थ, सायंटिफिक इक्विपमेंट्स ठेवले जातात. नाव काय असेल बरं त्या कंटेनर कॉम्प्लेक्सचं? कुबेर. स्वर्गात नाही का कुबेराचं भांडार असत? आणि कुठच्याही अंटार्क्टिक स्टेशनची लाईफ लाईन म्हणजे जनरेटर. दिवस रात्र चालतं. मैत्रीतल्या जनरेटरची नावंसुद्धा सूर्याचीच बरं का. आदित्य, मित्र, भास्कर, सूर्य. ते चालतं ATFवर, एव्हिएशन टर्बाईन फ्युएल.
आणि हे this is our Maitri station from inside. इथे 25 मेंबर्सना राहण्याची सोय आहे आणि ही माझी टीम. मी धरून आम्ही 24 जणं होतो. टीममध्ये मी एकटीच महिला होते आणि जवळपास अर्धी टीम तर माझ्या मुलाच्याच वयाची होती. अंटार्क्टिक स्टेशनमध्ये फक्त दोनच रँक्स, लीडर आणि मेंबर. सगळे मेंबर सारखेच महत्त्वाचे, सायंटिस्ट आणि लॉजिस्टिक. लॉजिस्टिक म्हणजे कार्पेंटर, इलेक्ट्रिशियन, वेल्डर वगैरे. हा आमचा लाऊंज होता. इथे मीटिंग्स व्हायच्या आणि हे मैत्रीचं किचन. इथे अन्नधान्याचा, खायच्या प्यायच्या सामानाचा भरपूर साठा होता आणि नॉन व्हेजिटेरियन लोकांना फ्रोझन नॉनव्हेज अवेलेबल होतं, पण व्हेजिटेरियन लोकांना मात्र हिवाळ्याच्या दिवसात भाजीपाला किंवा फळं काही मिळायची नाहीत. By choice I am a vegetarian. मी वरण भात खाऊन अंटार्क्टिकात राहिले. आम्ही सगळेजणं मैत्रीमध्ये काम करायचो. दोघा दोघांना गॅली ड्युटी असायची. एकाने केर काढायचा, लादी पुसायची, कचरा सगळा गोळा करायचा, दुसऱ्याने टॉयलेट्स, युरिनल वगैरे साफ करायचं. हा सगळा कचरा ह्या ड्रममधून, कंटेनरमधून वर्षातून एकदा जेव्हा सप्लाय शिप येतं तेव्हा भारतात परत आणायचा. We cannot harm Antarctic environment. मैत्रीमध्ये आजपर्यंत फार महिला सदस्यांनी विंटरिंग केलं नाही आहे. मी पहिली महिला नाही आहे, पण ज्या वर्षी मी मैत्रीत विंटरिंग केलं त्या वर्षी भारत सरकारतर्फे पहिल्यांदा लेडीज युरिनल बांधण्यात आलं आणि मी त्याचं इनॉग्रेशन केलं 16 ऑगस्टला. मैत्रीमध्ये ड्राय इन्सिनरेशन टॉयलेट्स होते, इलेक्ट्रिसिटीवर चालणारे. ह्युमन एक्सक्रिटा म्हणजे मानवी विष्ठा, ते उष्णतेने राख होते आणि गॅली ड्युटी करणाऱ्या पर्सनने, व्यक्तीने ती राख गोळा करायची, स्वतःच्याच टॉयलेटची नाही, अख्ख्या सगळ्या स्टेशनच्या टॉयलेट्सची. Drum container back to India. अंटार्क्टिकामध्ये खूप इंटरनॅशनल स्ट्रिक्ट असे रूल्स आहेत. डॉक्टर म्हणून माझे वेगवेगळे चॅलेंजेस होते. उन्हाळ्याच्या दिवसामध्ये फील्डवर्क चालायचं, त्याच्यामुळे इंजुरीच्या केसेस खूप होत्या. हिवाळ्यामध्ये मात्र बाहेर पोलर नाईट, ब्लिझार्ड्स, एप्रिल मे नंतर स्टेशनच्या बाहेर जाणं शक्यच नाही. बिग बॉस हाऊस बनायचं. लॉकडाऊनमध्ये तुम्ही सगळ्यांनी आता अनुभव घेतलाच आहे. आणि सूर्य न उगवल्याने आपल्या शरीराचं घड्याळच बिघडून जायचं. भूक लागत नाही, झोप येत नाही, चिडचिड वाढायची, छोट्या छोट्या कारणांवरनं भांडणं, एकमेकांवर राग काढायचा. ह्याला विंटर इफेक्ट असं नाव आहे. आपल्या शरीरामध्ये हॉर्मोनल चेंजेस होतात, त्याचा हा सगळा परिणाम आहे.
सगळ्या स्टेशन्समध्ये हे कमी अधिक प्रमाणात दिसतं. माझ्यापुढे अजून एक चॅलेंज आलं. विंटरमध्ये आमच्या मैत्रीचं इंटरनेटच बंद पडलं. आधीच ते वीक होतं, त्याच्यामध्ये 23 जुलैला इंटरनेट बंद पडलं. आम्ही टोटली डिस्कनेक्टेड झालो from this part of the world. Satellite phone होता, पण 21 सप्टेंबर इक्विनॉक्स झालं, सूर्याचं दक्षिणायन सुरू झालं, सोलर स्टॉर्म्स वाढले आणि सॅटेलाईट कम्युनिकेशनमध्ये पण प्रॉब्लेम व्हायला लागला. जणू काही आम्ही ह्या पृथ्वीवर नव्हतोच, पृथ्वीच्या बाहेर होतो. 21 जून हे अंटार्क्टिकामध्ये मिड विंटर डे म्हणून साजरा करतात. दक्षिण ध्रुवात, दक्षिण गोलार्धामध्ये ही सगळ्यात मोठी रात्र असते. सगळे खूप खुश असतात, कारण आता रात्रीची लांबी कमी होणार, सूर्योदय जवळ आला. अंटार्क्टिकामध्ये विंटरिंग करणाऱ्या प्रत्येकाला इंटरनॅशनली पोलर मॅन किंवा पोलर वुमन असं टायटल दिलं जातं. मलासुद्धा अंटार्क्टिकात पोलर वुमन असं भारत सरकारतर्फे टायटल देण्यात आलं. सायंटिस्ट आणि लॉजिस्टिक मंडळी अशी खूप मेहनतीची कामं करतात अंटार्क्टिकात. तिकडे मला एक मोठा खजिना सापडला, ते म्हणजे पुस्तकं. 2600 पुस्तकांची पहिल्यांदा इन्व्हेंटरी झाली. मी 1 ते 2600पर्यंत सगळ्या पुस्तकांना नंबर घातले, नावं लिहिली आणि अंटार्क्टिकावरती मला जेवढी पुस्तकं मिळाली ती सगळी मी तिकडे वाचून काढली. अंटार्क्टिकातली मैत्रीमधली एक अतिशय सुंदर गोष्ट ते म्हणजे मैत्रीचं देऊळ किंवा टेम्पल. पोटमाळ्यावरती एक छोटीशी खोली होती, तिकडे सगळे देव असे बाजूबाजूला ठेवलेले. भगवद्गीता, गुरुग्रंथ साहेब, पवित्र कुराण, बायबल, प्रत्येक धर्माची श्रद्धास्थानं त्या छोट्याशा खोलीमध्ये बाजूबाजूला होती. आणि तिकडे संध्याकाळी आरती चालायची, प्रार्थना म्हटल्या जायच्या. तिकडे जे आमचे पाहुणे यायचे ते सगळेजण विचारायचे आणि आम्हाला म्हणायचे, we want to see the Maitri temple. त्याच्यामुळे तिकडे जाऊन फोटो काढायचे. माझं एक्सपिडिशन लवकर संपलं, कारण मला हिवाळ्यात एक मेडिकल इमर्जन्सीचा सामना करायला लागला, हँडल केलं मी. म्हणून मी फर्स्ट फ्लाईट जे आलं त्याने इव्हॅक्युएशन केलं. मी राहिले ते वर्ष अंटार्क्टिकातलं अतिशय उष्ण वर्ष होतं आणि उन्हाळ्याची आगमनाची वर्दी देणारा स्कुवा त्या वर्षी लवकर परतला. अंटार्क्टिका तुमचा, माझा, सगळ्यांचा आहे. अंटार्क्टिकाला जायला, खंडावर जायला विसा लागत नाही.
मी जेव्हा नोवो एअरबेसला उतरले तेव्हा मला समोर हे दृश्य दिसलं. हे दृश्य माझ्या हृदयाच्या खूप जवळचं आहे. एक ध्वजस्तंभ होता आणि त्याला सगळ्या देशांचे झेंडे फडकत होते. अंटार्क्टिका ही आपल्या पृथ्वीवरची अशी एकमेव जागा आहे का तिकडे सगळे देश प्रेमाने नांदतात. तिकडे कुठलाही सीमावाद नाही, स्पर्धा नाही. सायन्सचं रिसर्च जे होतो तो एकमेकांबरोबर सगळे शेअर करतात. वसुधैव कुटुंबकम अशी भावना जोपासणारा आणि विश्वबंधुत्वाची सगळ्यांना प्रेरणा देणारा असा आहे हा अंटार्क्टिका. धन्यवाद.
प्लीज.